शिर्डीमध्ये केवळ राजकीय पक्ष बदलला म्हणून एका कार्यकर्त्याची हत्या करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी 5 जणांना अटक केली आहे, परंतु मुख्य आरोपी अजूनही फरारच आहे.
भाजपची साथ सोडली म्हणून कार्यकर्त्याची हत्या, अविनाश कापसेंचा मृत्यू, 3 जण जखमी. जिल्हा सरचिटणीस नितीन कापसेवर आरोप. सत्ताधारी भाजप गुंडांचा पक्ष झाल्याचा आरोप गेल्या काही दिवसांपासून होतोय, पण राहाता तालुक्यातल्या घटनेनं त्यावर आता शिक्कामोर्तब केलाय. कारण भाजपची साथ सोडून काँग्रेसचा झेंडा खांद्यावर घेतल्याच्या रागातून अविनाश कापसेंची हत्या करण्यात आली आहे. वर्षभरापूर्वी कापसेंनी भाजपला सोडचिठ्ठी दिली, त्यावरून जिल्हा सरचिटणीस नितीन कापसेंसोबत वाद झाले. पण काल रात्री अविनाश कापसे आपल्या मित्रांसोबत फिरायला गेल्यावर त्यांची हत्या झाली.
9:05 अचानक यांचा मॉब मागून आला आणि तू दादांच्या पोस्ट टाकायला लागला, दादांचं काम करायला लागला, सुजय दादांना लय पुढं नेतो काय, आमचं बदनामी करतो असं तसं म्हणून वार करायला सुरुवात केली.
जोपर्यंत आरोपी नितीन कापसेला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या भावाचा मृतदेह ताब्यात घेणार नाही आणि त्या जर घेतला तर त्याचा अंत्यविधी त्या नितीन कापसेच्या घरासमोर करणार.
या प्रकरणी पोलिसांनी भाजपचे जिल्हा सरचिटणीस नितीन कापसे, त्यांचा मुलगा ऋषिकेशसह 14 जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय.
सदर घटनेच्या अनुषंगाने आपण राहता पोलीस स्टेशनला 302चा Murder चा गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा रजिस्टर नंबर 89/16 आहे. त्यामध्ये आतापर्यंत 5 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. उर्वरित आरोपींच्या तपासासाठी शोधपथके पाठवलेली आहे. शोध घेऊन त्यांना लवकरच अटक करून पुढची कारवाई करत आहोत. त्यामध्ये.
अविनाश कापसेंची राजकीय वादातून हत्या झाल्याचा आरोप होतोय. त्यामुळे संतप्त झालेल्या लोकांनी आरोपींना तात्काळ अटक करा या मागणीसाठी नगर मनमाड रस्त्यावर रास्ता रोको केला.
तलवारीनं, चाकूने पूर्ण अशी चाळण त्याच्या शरीराची करण्यात आलेली होती.
भाजप सत्तेत आल्यापासून कार्यकर्त्यांची गुंडगिरी वाढली आहे. त्यामुळे कुठं नेऊन ठेवली पार्टी विथ डिफरन्स असा प्रश्न विचारला जात होता. पण आता भाजपची साथ सोडल्यामुळं थेट कार्यकर्त्याचीच हत्या होत असेल तर ही बाब चिंताजनक आहे. त्यामुळे गृहखात्याची धुरा सांभाळणाऱ्या देवेंद्र फडणवीसांनी अशा प्रवृत्तींना वेळीच रोखलं पाहिजे, नाहीतर सबका साथ सबका विकास म्हणण्याऐवजी गुंडांचीच साथ आणि गुंडांचाच विकास असं म्हणायची वेळ येईल. नितीन ओझा, ABP माझा, शिर्डी.